महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
सुद्धा जिंकू शकता. आताच व्हिजिट करायचं आहे फोन टू फोनच्या या नवीन ओपन झालेल्या शोरूमला आणि लाभ घ्यायचा आहे पूर्ण ऑफरचा, कारण पहिल्या वेळेस तुमच्या सर्वांसाठी इतके छान ऑफर जे आहे तर आपण या उद्घाटन समारंभासोबत या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. लगेच आणि पाच हजार रुपये कॅश तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता जर तुम्ही परचेस करत असताल एक मोबाईल. आणि सेकंड थिंग म्हणजे जर तुम्ही आत्ताच जर व्हिजिट करत आहात या ठिकाणी पाच हजार रुपयाचं कॅश बक्षीस. लगेच व्हिजिट करायचं आहे आपल्या फोन टू फोनच्या या शोरूमला आणि आजच जे आहे तर ही लकी विनर होण्याची संधी तुम्हाला हातातून जाऊ द्यायची नाहीये. आपण फोन टू फोनच्या या ओपनिंग समारंभासोबतच तुमच्या सर्वांसाठी इतके छान ऑफर आज घेऊन आलेलो आहोत या प्रजासत्ताक दिनानिमित्त, तर याचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे, व्हिजिट करायचं आहे आपल्या फोन टू फोनच्या या शोरूमला आणि आजच परचेस करायचे आहे आपले आवडते मोबाईल.
शॉपचं उद्घाटन झालेलं आहे.
ओके.
अं, काय सांगाल सर, अं, या शॉपबद्दल काय असणार आहे?
तर आज आपण सव्वीस जानेवारी निमित्त अशी ऑफर ठेवलेली आहे तर आपण अं, प्रत्येक कस्टमरला एक क्रॅश आणि विनची ऑफर ठेवलेली आहे. कुठल्याही कस्टमरनी मोबाईल, टीव्ही, फ्रीज खरेदी केला आपल्या शॉपमधनं, फोन टू फोन आणि साईराज इलेक्ट्रॉनिक मधनं, तर आपण त्यांना क्रॅश कुपन देणार आहे. त्या कुपन मध्ये आपल्याकडं तर आपण थायलंड टूर जाण्याची संधी दिलेली आहे. त्यानंतर त्रेचाळीस इंच एलईडी ही ऑफर मध्ये दिलेली आहे. त्यानंतर पाच हजाराचा कॅश रोख रक्कम ही अशी ऑफर ठेवलेली आहे. त्यानंतर बर्ड, ब्लूटूथ असे खूप साऱ्या ऑफर ठेवलेला आहे. तर अं, माझी ग्राहकांना ही विनंती आहे, या संधीचा सर्वांनी लवकरात लवकर लाभ घ्यावा अशी इच्छा आहे.
ही ऑफर केव्हापासून केव्हापर्यंत चालणार आहे?
सर, ही ऑफर जी आहे
केली पाहिजे.
सर, ग्राहकांनी नॉर्मली कुठलीही वस्तू खरेदी केली तर आपण त्यांना क्रॅश कुपन देणार आहे. पाच हजाराची वरती कुठलीही वस्तू परचेस करा, क्रॅश कुपन घ्या, क्रॅश आणि विन व्हा.
सर, आपल्या या दुकानाचं कधी उद्घाटन झालेलं आहे आणि आपल्या दुकानात कोणत्या कोणत्या वस्तू अवेलेबल आहेत?
सर, आपल्या आज सव्वीस जानेवारी निमित्त शॉपचा समारंभ आहे आणि आपल्याकडे जर इलेक्ट्रॉनिक मध्ये टीव्ही आहे, फ्रीज आहे, एसी आहे, त्यानंतर मोबाईल मध्ये टोटल मोबाईल भेटेल तुम्हाला.
ग्राहकांना काय आव्हान?
ग्राहकाला माझं हेच आव्हान आहे तर जर आपल्या आव्हान आहे. माझं नाव आहे सर योगेश अरुण गलांडे.
तर दुकानाचा पत्ता सांगा सर आणि इथला संपर्क क्रमांक सांगा.
तर आपल्या दुकानाचा ऍड्रेस आहे phone to phone Sairaj electronic and furniture, main road, Ranjangaon, near by Shivaji Maharaj स्मारक.
आता जर आपल्या दुकानात जे तुमचं क्रेडिट कार्ड वगैरे
ऑफर अशी, बजाज फायनान्स तर्फे आपण एक हजार ते दहा हजार पर्यंत गिरायकांना कॅशबॅक देतोय आणि फाईन क्रेडिट कार्ड वरती ऑफर अशी आहे, पाच ते दहा टक्के पर्यंत आपण कॅशबॅक देतोय सर.
आपल्या दुकानात कोणत्या कोणत्या कंपनीच्या वस्तू अवेलेबल आहेत?
सर, आपल्या दुकानामध्ये सोनी, सॅमसंग, एल जी या इलेक्ट्रॉनिक मध्ये अवेलेबल आहे. त्यानंतर मोबाईल मध्ये विवो आहे, ओप्पो आहे, मोटो आहे, सर्व कंपनीचे मोबाईल अवेलेबल आहे सर.
आता जे आजच्या घडीला आता पाहायला मिळत आहे सर, लोक ऑनलाईन खरेदीकडे वळत आहे.
ओके.
तर लोकांनी जर ऑनलाईन खरेदी करावी का दुकानातून करावी, याबद्दल लोकांना काय मार्गदर्शन?
तर <laughs> तर मी लोकांना हे सांगन, ऑनलाईन सध्या खूप सारे फ्रॉड होतोय. तुम्ही डायरेक्टली न पाहता मा- खाली फोटो बघून तुम्ही वीस आणि तीस हजार किंवा पन्नास हजार पर्यंत पैसे पे करताय, तर हे करू नका. दुकानामध्ये या, वस्तूची खात्री करा, लाईव्ह डेमो घ्या, व्हिडिओ फोटोग्राफीची तुम्ही हे करा, त्यानंतर मोबाईल परचेस करा आणि तुम्हाला ऑफलाईन मध्ये सर्व सहकार्य होतं, हे ऑनलाईन मध्ये होत नाही सर. तर माझी ग्राहकांना ही विनंती आहे, ऑफलाईन खरेदी करा आणि ना की ऑनलाईन साजरा करतो. हे माझी ग्राहकांना विनंती आहे का ऑफलाईन साजरा करा आणि सर्वांना आपल्या फॅमिलीला तुम्ही हे करा.